नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण D M E R exam दोन हजार पंचवीस गणित व बुद्धिमत्ता याच्यामध्ये एक चॅप्टर आहे अंतर, वेळ व वेग. या चॅप्टरवरती या एक्झाममध्ये दोन ते तीन क्वेश्चन विचारले जातात. तर हे जे दोन ते तीन क्वेश्चन आहे हे आपल्याला चार ते सहा मार्क मिळवून देतात. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, याच्यावरती कोणत्या कोणत्या टाईपचे क्वेश्चन विचारले गेलेले तर ते क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहेत. तर त्यापूर्वी आपल्याला काय करावं लागतं, काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. तर त्या बेसिक कन्सेप्ट का क्लिअर करायच्या, जेणेकरून आपल्या क्वेश्चनमध्ये जर किलोमीटरमध्ये जर अंतर दिलेलं असेल तर त्याचं ऑप्शन कदाचित मीटरमध्ये दिलेलं असते, तर मग आपल्याला हे कन्व्हर्जन करता आलं पाहिजे. तर त्यासाठी आता आपण काही तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. तर हे बघा, एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे किती असते, एक हजार मीटर असतात. एक किलोमीटर म्हणजे किती असतात, एक हजार मीटर. आता जर आपल्याला किलोमीटरमध्ये दिलं आणि जर मीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपण त्याला वन थाउजंडने मल्टिप्लाय करणार. आता इथं आपल्याला काय दिलेलं आहे, मीटरमध्ये जर दिलं तर त्याला जर किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याला वन थाउजंडने काय करायचं, डिवाइड करायचं. मग आता आपण त्याचे काही एक्झाम्पल बघू. इथं आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. सपोज आपल्याला फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे. फर्स्ट एक्झाम्पल काय दिलेलं आहे आपल्याला, three point seven four kilometre. आता हे किलोमीटरमध्ये याचं कन्वर्जन मीटरमध्ये करायचं, मग आपण त्याला वन थाउजंडने मल्टिप्लाय करणार. मग थ्री पॉईंट सेवन फोर याला वन थाउजंडने काय करायचं, मल्टिप्लाय. मग याचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, मीटरमध्ये होणार आहे. आता ज्यावेळेस आपण दोन नंबरचं मल्टिप्लिकेशन करतो त्यावेळेस लक्षात ठेवायचं, ही संख्या जर आपण लहान केली तर ही संख्या मोठी करायची असते. तर आपण ही संख्या तीन घरांनी लहान करू. मग ही संख्या तीन घरांनी काय करायची, मोठी. तीन घरांनी जर मोठी केली तर ही संख्या किती बनणार आपली, तीन हजार चारशे, तीन हजार सातशे चाळीस. तर आता हे पहिलेच आन्सर काय आलं, तीन हजार सातशे चाळीस मीटर. आता आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व्ह करू. दुसऱ्या क्वेश्चन मध्ये बघा, पुन्हा आपल्याला किलोमीटर मध्ये दिलेलं आहे आणि त्याचं कन्वर्जन आपण मीटर मध्ये करणार आहे. बघा बरं किती किलोमीटर दिले आपल्याला, one point five two nine, आणि हे कशामध्ये, किलोमीटर. आता याचं कन्वर्जन आपण कशामध्ये करणार, मीटर मध्ये करणार. मग कन्वर्जन जर मीटर मध्ये करायचं असेल तर जो दिलेला नंबर आहे त्या दिलेल्या नंबरला काय करायचं, एक हजारने मल्टिप्लाय करायचं. मग हे जे किलोमीटर आहे याचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, मीटर मध्ये होणार आहे. आता पुन्हा दोन संख्येचं मल्टिप्लिकेशन आहे, ही संख्या तीन घरांनी लहान करायची, मग ही संख्या तीन घरांनी काय होईल, मोठी. मग ह्या संख्येला जर तीन घरांनी मोठं केलं तर ती संख्या काय बनन, एक हजार पाचशे एकोणतीस. मग हे बघा इथं आपल्याला भेटन एक हजार पाचशे एकोणतीस मीटर. आता पुढचा क्वेश्चन जर आपण बघितला तर ते आपल्याला मीटरमध्ये दिलेलं आहे आणि त्याचं कन्वर्जन आता कशामध्ये करणार आहे आपण, किलोमीटरमध्ये करणार आहे. किती मीटर दिले बघा बरं, तीन नंबरच्या क्वेश्चन मध्ये आपल्याला दिलेले पाचशे मीटर. किती दिलेले आहे? पाचशे मीटर. आता याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं? किलोमीटरमध्ये. मग याचं कन्व्हर्जन करताना काय करायचं, हे जे पाचशे याला एक हजारने काय करायचं बघा, डिवाइड करायचं. हे पहा इथं एक मीटर जर असेल तर वन आपण वन थाउजंड किलोमीटर, मग पाचशे मीटर आहे, मग त्याला एक हजारने काय करायचं? डिवाइड. मग याचं जे कन्व्हर्जन आहे ते आपल्याला कशामध्ये भेटणार आहे? किलोमीटरमध्ये. हे दोन झिरो आणि हे झिरो दोन झिरो एकमेकांना काय होते? कॅन्सल. आता टेनने जर फाईव्हला डिवाइड केलं तर मग आपलं उत्तर किती येतं? झिरो पॉईंट फाईव्ह किलोमीटर. मग आपलं आन्सर आलं झिरो पॉईंट फाईव्ह किलोमीटर. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा फोर नंबरचा. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला मीटरमध्ये दिलेलं आहे आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे? किलोमीटरमध्ये. मग त्या क्वेश्चनमध्ये जर बघितलं तर काय दिलं आपल्याला फोर नंबरच्या क्वेश्चनमध्ये? Three thousand two hundred fifty four metre. आता याचं कन्व्हर्जन कशामध्ये करणार आपण? किलोमीटरमध्ये. मग काय करायचं, दिलेला जो नंबर आहे त्या नंबरला काय करायचं, वन थाउजंडनी डिव्हाइड करायचं. मग मीटरचं कन्व्हर्जन कशामध्ये होत असतं? किलोमीटरमध्ये होतं. तर अशा वेळेस काय करायचं, दोन संख्येचा भागाकार जर असला तर खालची संख्या जर तीन घरांनी लहान केली तर वरची संख्या पण तीन घरांनी काय करायची? लहान. खालची संख्या तीन घरांनी लहान केल्यावर वन होईल आणि वरची संख्या जर तीन घरांनी लहान केली तर किती होईल? Three point two five four kilometre. आपल्याला मीटरमध्ये दिलं तर आपण त्याला कशामध्ये कन्वर्ट केलं? किलोमीटरमध्ये कन्वर्ट केलं आणि किती आलं ते? Three point two five four kilometre. तर आता तुम्हाला समजलं असेल, जर किलोमीटरमध्ये दिलं तर त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करत त्यांनी वन थाउजंडनी मल्टिप्लाय करायचं आणि जर तुम्हाला मीटरमध्ये दिलं आणि किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याला वन थाउजंडनी काय करायचं? डिवाइड. आता आपण जर नंतर बघितलं तर नंतर काय आहे बघा, टाइम. टाइमच्या बाबतीत पण तेच होतं. काही क्वेश्चनमध्ये टाइम हा कशामध्ये असतो? हवरमध्ये. आणि आपले जे ऑप्शन आहे ते मग कशामध्ये असतात? सेकंदमध्ये असतात. किंवा सेकंदमध्ये क्वेश्चन असतो आणि आपले ऑप्शन कशामध्ये असतात? हवरमध्ये दिलेले असतात. मग त्यावेळेस कसं कन्व्हर्जन करायचं ते आता आपण शिकू. आपल्याला माहिती आहे वन हवर म्हणजे किती मिनिट्स असतात? सिक्स्टी मिनिट्स असतात. आता वन हवर जर सिक्स्टी मिनिट असेल, आता आपल्याला इथे एक फॉर्म्युला तयार झाला, हवरचं कन्व्हर्जन जर मिनिटमध्ये करायचं असेल तर त्याला सिक्स्टीना काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. आता त्याच्या उलट तुम्हाला इथं दिसेल पहा, इथं काय दिसते? मिनिट, आणि त्याचं कन्व्हर्जन काय करायचं? हवरमध्ये. तर मग इथं सिक्स्टीना मल्टिप्लाय केलं तर याच्यामध्ये सिक्स्टीना काय करायचं असतं? डिवाइड करायचं. आता त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला मिनिट्स दिले, आपल्याला माहिती आहे वन मिनिट म्हणजे किती सेकंद असतात? Sixty second. आता मिनिटचं कन्व्हर्जन जर सेकंदमध्ये करायचं असतं तर सिक्स्टीना काय करायचं? त्याला मल्टिप्लाय. आता त्याच्या उलट इथं आहे बघा, इथं आपल्याला सेकंद दिलेले आहे, त्याचं कन्व्हर्जन कशात करायचं? मिनिटमध्ये. मग इथं सिक्स्टीना मल्टिप्लाय केलं तर इथं सिक्स्टीना काय करायचं? डिवाइड. मग सेकंदचं कन्व्हर्जन कशामध्ये होईल? मिनिट्समध्ये. आता आपण खाली जर बघितलं तिथं वन आवर आहे, याचं कन्व्हर्जन आपल्याला कशात करायला लावलं? सेकंदमध्ये. तर आपल्याला माहिती आहे वन आवरला जर सिक्स्टीनं मल्टिप्लाय केलं तर कन्व्हर्जन कशात होतं? मिनिटात. पण इथं दिले काय? सेकंद. मग मिनिटाला जर पुन्हा सेकंदात कन्व्हर्ट करायचं असलं तर त्याला सिक्स्टीनं पुन्हा काय करायचं? मल्टिप्लाय. मग हवरचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं आपलं? सेकंदमध्ये. आता आपण कॅल्क्युलेट करू. हे बघा one hour is equal to six ना जर सिक्सला मल्टिप्लाय केलं तर किती होते? थर्टी सिक्स, आणि हे दोन झिरो त्याच्या पुढे लिहून टाकायचे. मग हे कन्व्हर्जन कशामध्ये झालं?
सेकंदमध्ये झालं. आता हे बघा, आपल्याला इकडे काही एक्झाम्पल दिलेले आहे, ते एक्झाम्पल आपण काय करू आता सॉल्व्ह करू. एक्झाम्पल बघा बरं, पहिलं एक्झाम्पल काय दिलं? पहिलं एक्झाम्पल दिलंय आपल्याला फाईव्ह आवर. पहिलं एक्झाम्पल काय दिलं? फाईव्ह आवर. आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे? मिनिट्समध्ये. तर आपल्याला माहिती आहे जर हावरचं कन्व्हर्जन मिनिटमध्ये करायचं असेल तर त्याला सिक्स्टीनं काय करायचं? मल्टिप्लाय. मग हावरचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? मिनिट्समध्ये. मग किती आन्सर आलं? फाईव्हनं जर सिक्सला मल्टिप्लाय केलं तर थर्टी आणि त्याच्या पुढे एक झिरो लिहून टाकायचा. मग ह्याला आपला आन्सर कशामध्ये? मिनिट्समध्ये. तर मग इथं लिहायचे थ्री हंड्रेड मिनिट्स. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा काय दिलं याच्यामध्ये आपल्याला त्यांनी. दुसरं याच्यामध्ये काय दिलं? फाईव्ह बाय टू आवर्स. किती आवर दिले? Five by two hours. याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे? मिनिटमध्ये करायचं. तर मग काय करायचं, हे जे फाईव्ह बाय टू आहे याला सिक्स्टीनं काय करायचं? मल्टिप्लाय. मग आपलं जे कन्व्हर्जन आहे ते हवरचं कशामध्ये होतं? मिनिटमध्ये होतं. आता टू ना जर सिक्स्टीला डिवाइड केलं तर किती येईल? थर्टी येईल. आणि या थर्टीनं जर फाईव्हला मल्टिप्लाय केलं तर किती येते? वन फिफ्टी मिनिट्स. किती मिनिट झाले? One fifty minute. मग फाईव्ह बाय टू आवर म्हणजे किती आले आपले? One fifty minute. आता तिसरा क्वेश्चन बघा, हा थोडासा वेगळा आहे. आता आपल्याला मिनिटामध्ये दिलेलं आहे आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं? हवर. मागच्या क्वेश्चनमध्ये दिलं तर कशामध्ये? हवर. कन्वर्ट कशात केलं? मिनिटमध्ये. त्यावेळेस सिक्स्टीन आपण त्याला काय केलं? मल्टिप्लाय. आता मिनिटमध्ये दिलं आणि हवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ते जे आहे त्याला सिक्स्टीन काय करायचं असतं? डिवाइड. किती मिनिट्स दिले आपल्याला? टू फोर्टी मिनिट दिले. आणि याचं कन्व्हर्जन कशात करायचं? हवरमध्ये. मग हे जे टू फोर्टी आहे ह्या टू फोर्टीला सिक्स्टीनं जर डिवाइड केलं तर मिनिटचं कन्व्हर्जन कशात होतं? हवरमध्ये. मग हा झिरो गेला, हा झिरो गेला आणि सहा आणि याला काय करायचं? डिवाइड. सहा आणि जर चोवीसला डिवाइड केलं तर चार, म्हणजे किती झाले आपले? Four hours. किती आवर्स झाले? Four hours. मग इथं आलं आपलं फोर हवर्स. आता आपण चार नंबरचा क्वेश्चन बघू. चार नंबरच्या क्वेश्चन मध्ये बघा आपल्याला किती मिनिट्स दिले? थ्री सिक्स्टी मिनिट्स दिले. मग आपण इथं लिहिणार थ्री सिक्स्टी मिनिट्स आणि त्याचं कन्व्हर्जन आता आपल्याला कशामध्ये करायचं आहे? हवरमध्ये करायचं. मग हे जे थ्री सिक्स्टी आहे याला कशाने डिवाइड करायचं? सिक्स्टीनं डिवाइड करायचं. मग हे मिनिटचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार? हवरमध्ये. हा झिरो गेला, हा झिरो गेला, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे किती मिनिटं आले? ते किती आवर आले? सिक्स आवर आले. किती आवर आले? Six hour. मग थ्री सिक्स्टी मिनिट म्हणजे किती आवर? Six hour. त्यानंतर आता फिफ्थ नंबरचा क्वेश्चन बघा. फिफ्थ नंबरच्या क्वेश्चन मध्ये आपल्याला काय दिलंय? थ्री मिनिट्स आणि मिनिटचं कन्व्हर्जन कशात करायला लावलं? सेकंडमध्ये. तर मग हे बघा, वन मिनिट म्हणजे किती सेकंड असते? सिक्स्टी. मिनिटचं कन्व्हर्जन सेकंडमध्ये करताना सिक्स्टीन आपण त्याला मल्टिप्लाय करतो. मग इथं किती मिनिट्स आहे? थ्री मिनिट्स आहे. मग हे जे थ्री मिनिट्स आहे याचं कन्व्हर्जन आता आपल्याला कशामध्ये करायचं? हवरमध्ये करायचं. मग काय करायचं? सॉरी, सेकंदमध्ये करायचंय. मग हे जो थ्री आहे याला कशाने मल्टिप्लाय करायचं? सिक्स्टीना मल्टिप्लाय करायचं. मग मिनिटचं कन्व्हर्जन कशामध्ये होईल? सेकंदमध्ये होईल. मग थ्रीना जर सिक्स्टीला मल्टिप्लाय केलं तर किती झाले? वन एटी सेकंद. किती झाले? One eighty second. मग इथं किती लिहायचे? One eighty second. नंतर काय दिलेलं आहे आपल्याला? सिक्स नंबरचा क्वेश्चन. किती दिलं सिक्स नंबरच्या क्वेश्चनमध्ये? ट्वेल्व मिनिट दिले. मग हे जे ट्वेल्व आहे हे मिनिट आहे आणि याचं कन्व्हर्जन जर सेकंदमध्ये करायचं असेल तर ह्या ट्वेल्वला सिक्स्टीना काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. मग हे कन्व्हर्जन कशामध्ये होईल? सेकंदमध्ये. मग जर ट्वेल्वने सिक्स्टीला मल्टिप्लाय केलं, बारसक किती झाले? बहात्तर झाले. मग याच्यावरती एक शून्य ठेवून द्यायचा. मग हे कन्व्हर्जन कशामध्ये झालं? सेकंदमध्ये झालं. म्हणजे किती आले? सातशे वीस सेकंद आले. आता आपण टाइमचं कन्व्हर्जन बघितलं. आता काय राहिलं? व्हेलॉसिटी. आता काय बाकी आहे? व्हेलॉसिटी. तर व्हेलॉसिटीमध्ये बघा, एकतर आपल्याला व्हेलॉसिटी किलोमीटर पर हवरमध्ये दिली जाते, नाही तर कशामध्ये दिली जाते? मीटर पर सेकंदमध्ये. तर मग व्हेलॉसिटीला कसं कन्वर्ट करायचं ते आता आपण बघू. सपोज आपल्याला दिलंय वन किलोमीटर पर हवर. काय दिलं? One kilometre per hour. आता याला मीटर पर सेकंदमध्ये कसं कन्वर्ट करायचं ते बघा. आता वन किलोमीटर म्हणजे किती असते आपल्याला माहिती आहे? वन थाउजंड मीटर असते. आणि वन आवर म्हणजे किती सेकंद असते? वन आवर म्हणजे three thousand six hundred second असते. मग जर आपण हे सॉल्व्ह केलं, हे बघा, हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, वरती किती शिल्लक राहिले? टेन. खाली किती शिल्लक राहिले? थर्टी सिक्स. आणि काय इथं? Metre per second. आता बघा, ten divide by thirty six metre per second आले. याला आपण अजून सिम्प्लिफाय करू शकतो. मग आपण जर टेनला टू न डिवाइड केलं तर किती आले? फाईव्ह. आणि या थर्टी सिक्सला जर टू न डिवाइड केलं किती आले? एटीन. आणि हे काय आपले मीटर पर सेकंद. मग हे बघा, वन किलोमीटर पर हवर म्हणजे किती? Five by eighteen metre per second. मग आता आपण इथं लिहू शकतोय five by eighteen metre per second. मग जर आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये दिलं आणि किलोमीटर पर हवरमध्ये जर विचारलं तर याला उलट करायचं. बघा, हे फाईव्ह बाय एटीन आहे ना, आता आता कशाने मल्टिप्लाय करायचं? एटीन बाय फाईव्ह ना. मग मीटर पर सेकंदाचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? किलोमीटर पर हवरमध्ये होतं. आता याच्यामध्ये आहे ना क्वेश्चन सोडताना काय काळजी घ्यायची? एकतर दिलेले जे युनिट आहे, सपोज आपल्याला डिस्टन्स दिलं, डिस्टन्स किलोमीटरमध्ये आपण मोजू शकतो किंवा कशामध्ये? मीटरमध्ये. सपोज टाइम आहे, टाइम आपण कशामध्ये मोजू शकतो? हवरमध्ये, नाही तर कशामध्ये? सेकंद. आणि त्याच्यानंतर व्हेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी आपण कशात मोजू शकतो? किलोमीटर पर हवर, नाही तर व्हेलॉसिटीला आपण कशात मोजू शकतो? Metre per second. ज्यावेळेस आपण क्वेश्चन सॉल्व्ह करतो त्यावेळेस एकतर सगळे हे युनिट घ्यायचे, नाही तर सगळे कोणते युनिट घ्यायचे? हे युनिट घ्यायचे. आलं लक्षात? तर आता आपल्याला जिकडं काही कन्व्हर्जन जे दिलेले आहे व्हेलॉसिटीचे, तर ते कन्व्हर्जन आपण करू. कसे करायचे ते बघू. आता एक नंबरचं एक्झाम्पल बघा. एक नंबरच्या एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला?
एक नंबरचं एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं तर नाईन्टी किलोमीटर पर हवर दिलेलं आहे आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे? Metre per second. तर आपण इथं बघितलेलं आहे किलोमीटर पर आवर दिलं आणि मीटर पर सेकंडमध्ये करायचं असेल तर त्याला कितीनं मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह बाय एटीन ना. मग आपण एक नंबरचं एक्झाम्पल आता सॉल्व्ह करू. किती इथं? नाईन्टी आणि हे काय आहे? किलोमीटर पर काय आहे? हवर आहे. आता याचं कन्व्हर्जन जरा मिनिट पर सेकंडमध्ये करायचं असेल तर हे जे नाईन्टी आहे या नाईन्टीला कितीनं मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह बाय एटीन ना. मग हे कन्व्हर्जन किलोमीटर पर हवरचं कशामध्ये होईल? मीटर पर सेकंडमध्ये होईल. मग आपण जरा एटीन ना हे नाईन्टीला डिवाइड केलं तर किती आले? फाईव्ह. आणि फाईव्ह इंटू फाईव्ह किती झाले? Twenty five. म्हणजे आपला आन्सर किती आलं? Twenty five metre per second. आपला आन्सर काय आलं? Twenty five metre per second. मग आपण इथं लिहू शकतो नाईन्टी किलोमीटर पर आवर म्हणजे किती? Twenty five metre per second. आता दोन नंबरचा क्वेश्चन बघा बरं, त्याच्यामध्ये काय दिलं? दोन नंबरच्या क्वेश्चनमध्ये किती दिले? Fifty four kilometre per hour. मग इथं लिहायचे fifty four kilometre per hour आणि याचं कन्व्हर्जन कशात करायचं आहे? Metre per second. मग त्याला कितीनं मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह बाय एटीन ना. मग हे पहा इथं म्हणायचं fifty four into five by eighteen. मग हे कन्व्हर्जन कशात झालं? मीटर पर सेकंडमध्ये झालं. मग एटीनना जर याला डिवाइड केलं, अठरा एक अठरा आणि अठरा त्रिक किती झाले? चोपन्न. आणि तीन पाचे किती झाले? पंधरा. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? पंधरा मीटर पर सेकंड. किती आलं? पंधरा मीटर पर सेकंड. मग आपण इथं लिहू शकतो fifty four kilometre per hour is equal to fifteen metre per second. त्याच्यानंतर आता तिसरा क्वेश्चन बघा. तिसऱ्या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे? याच्यामध्ये मीटर पर सेकंड दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? Metre per second. आणि त्याचं कन्व्हर्जन कशात करायचं? किलोमीटर पर हवर मध्ये करायचं. मग आता याच्या उलटी प्रोसेस करायची. किती बघा बरं आहे? थर्टी मीटर पर सेकंड आहे. किती आहे? Thirty metre per second. आणि याचं कन्व्हर्जन जर किलोमीटर पर आवर मध्ये करायचं असेल तर त्याला कितीनं मल्टिप्लाय करायचं? एटीन बाय फाईव्ह ना. मग आपण इथं किती लिहिणार? थर्टी. आणि याला कितीनं मल्टिप्लाय करणार? एटीन बाय फाईव्ह ना. मग हे मीटर पर सेकंडचं कन्व्हर्जन कशात होईल? मीटर पर सेकंडचं कन्व्हर्जन होईल हवर पर मीटर पर सेकंडचं कन्व्हर्जन कशात होईल? किलोमीटर पर हवरमध्ये होईल. कशात होईल? किलोमीटर पर हवरमध्ये. मग हे पहा पाचने आपण याला डिवाइड करू, पाच एक पाच आणि पाच सक किती झाले? तीस. आणि अठरा सक किती होते? एकशे आठ. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? एकशे आठ किलोमीटर पर हवर. उत्तर किती आलं? एकशे आठ किलोमीटर पर हवर. मग आपण इथं लिहू शकतो तीस मीटर पर सेकंड म्हणजे किती? एकशे आठ किलोमीटर पर हवर. आता चार नंबरचा क्वेश्चन बघा. चार नंबरच्या क्वेश्चन मध्ये काय म्हणले ते? Twenty five metre per second. याचं कन्व्हर्जन कशात करायचं? किलोमीटर पर हवर मध्ये. मग हे जे ट्वेंटी फाईव्ह आहे हे असेच लिहायचे आणि हे कशात दिलेले आहे? Metre per second. आता कन्व्हर्जन जर किलोमीटर पर हवर मध्ये करायचं असलं तर त्याला कितीनं मल्टिप्लाय करायचं? एटीन बाय फाईव्ह ना. मग हे बघा twenty five as it is लिहा आणि त्याला एटीन बाय फाईव्ह ना काय करा? मल्टिप्लाय. मग मीटर पर सेकंदाचं कन्व्हर्जन कशात होईल तुमचं? किलोमीटर पर हवर मध्ये होईल. कशामध्ये होईल? Kilometre per hour.
हा पाच नाही, पाच एक पाच आणि पाच पाच किती आले? पंचवीस आणि अठरा पंचे किती? नव्वद. म्हणजे किती आले? नव्वद किलोमीटर पर हवर. किती आन्सर आला आपलं? नव्वद किलोमीटर पर हवर. मग आपण इथं किती लिहू शकतोय? Twenty five metre per second म्हणजे नाईन्टी किलोमीटर पर हवर. तर आता आपण व्हेलॉसिटीचं कन्व्हर्जन कसं करायचं ते बघितलं. आता आपण काय करणार आहे, याच्यावरती जे क्वेश्चन विचारलेले आहे ते बघणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला माहीत असणं गरजेचं आहे. पहा फॉर्म्युला काय आहे? Distance is equal to velocity into time. जर आपल्याला क्वेश्चनमध्ये डिस्टन्स फाइंड आउट करायला लावलं तर आपण हा फॉर्म्युला यूज करणार. त्याच्यानंतर जर आपल्याला व्हेलॉसिटी फाइंड आउट करायला लावली तर टाइम हा व्हेलॉसिटीला कसा आहे? मल्टिप्लाय. टाइम जर इकडे गेला तर डिस्टन्सला काय होईल? डिवाइड. मग इथं कोण शिल्लक राहिलं? व्हेलॉसिटी. मग आपल्याला व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला भेटन. व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय भेटन मग? Distance upon time. व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला भेटन डिस्टन्स अपॉन टाइम. आता आपलं डिस्टन्स झालं, व्हेलॉसिटी झालं. आता जर आपल्याला क्वेश्चनमध्ये टाइम विचारला तर आता टाइमचा फॉर्म्युला कसा बनवायचा पहा. टाइम इथं डिवाइडला आहे, त्याला इकडे घेऊन या आणि व्हेलॉसिटीला तिकडे घेऊन जा. मग टाइमचा फॉर्म्युला काय बनन? टाइम is equal to, टाइमचा formula बनन डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. टाइमचा फॉर्म्युला काय बनन? Distance upon velocity. तर आपण हे तीन फॉर्म्युले वापरून याच्यावरचे एक्झाम्पल काय करू शकतोय? सॉल्व्ह करू शकतो. आता बघा कोणतं एक्झाम्पल विचारलेलं आहे आपल्याला. आपल्या एक्झाम्पलमध्ये काय म्हणले? एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेगाने, म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे? वेग दिलेला आहे. काय दिलेला आहे? वेग, म्हणजे व्हेलॉसिटी दिली. किती दिली? एकशे आठ किलोमीटर प्रति तास, म्हणजे काय दिलं? किलोमीटर पर हवर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जाणारी एक गाडी बाराशे मीटर अंतर, अंतर दिलं म्हणजे डिस्टन्स दिलं. किती डिस्टन्स दिलं? बाराशे. पण ते कशामध्ये दिलेलं आहे बघा, मीटरमध्ये दिलेलं आहे. आणि पुढं काय म्हणले ते? किती वेळेत कापेल, म्हणजे आपल्याला टाइम विचारला. काय विचारला? टाइम. आपण जर याची युनिट बघितली तर हे किलोमीटर पर हवर आहे, हे मीटर आहे. आता हे दोन युनिट वेगवेगळे. हे पहा, एक तर युनिट काय पाहिजे, जर आपल्याला डिस्टन्स मोजायचा असेल तर डिस्टन्स किलोमीटरमध्ये पाहिजे, टाइम कशामध्ये पाहिजे? हवरमध्ये पाहिजे. आणि व्हेलॉसिटी कशामध्ये पाहिजे? किलोमीटर पर हवरमध्ये पाहिजे. नाहीतर कशामध्ये पाहिजे? डिस्टन्स मीटरमध्ये पाहिजे, टाइम कशामध्ये पाहिजे? सेकंदमध्ये पाहिजे. आणि व्हेलॉसिटी कशामध्ये पाहिजे? Metre per second. आपण एकतर सगळे याच्यामध्ये कन्वर्ट करू, नाही तर सगळं काय करू? याच्यामध्ये कन्वर्ट करू. आपल्याला मग आता पहा, इथं व्हेलॉसिटी दिलेली आहे एकशे आठ किलोमीटर पर हवर आणि डिस्टन्स दिलेलं आहे ट्वेल्व हंड्रेड मीटर. मग आता आपण काय करणार, जी व्हेलॉसिटी आहे ती किलोमीटर पर हवर आहे, मग त्याला आपण मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करून घेऊ, म्हणजे सगळे एका याच्यात देऊन जातील. मग आता हे पहा, व्हेलॉसिटी किती आहे? एकशे आठ. एकशे आठ काय आहे? किलोमीटर पर हवर. आता याला कशामध्ये कन्वर्ट करायचं आपल्याला? मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं. मग मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर हे एकशे आठ असेच लिहायचे आणि याला कशाने मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह डिवाइड बाय एटीन ना. कशाने मल्टिप्लाय करायचं? Five divide by eighteen. मग अठरा एक अठरा आणि अठरा सक किती झाले? एकशे आठ. मग सहा पंचे किती झाले? तीस. मग ही जी व्हेलॉसिटी आहे ही आपल्याला कशामध्ये भेटणार आहे? मीटर पर सेकंडमध्ये. सहा पंचे किती झाले? तीस. म्हणजे आपली व्हेलॉसिटी भेटली तीस मीटर पर सेकंड. ही काय झाली आपली व्हेलॉसिटी झाली. त्याच्यानंतर हे बघा डिस्टन्स कशात दिलेलं आहे? मीटरमध्ये दिलेलं आहे. आता आपल्याला विचारला काय त्यांनी? टाइम, किती वेळेत कापेल म्हणजे टाइम विचारला. मग टाइमचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, टाइम is equal to काय असतं? Distance upon velocity. Time is equal to काय असतं? Distance upon velocity. मग आपण टाइम कॅल्क्युलेट करू. डिस्टन्स, डिस्टन्स किती आपलं? बाराशे डिवाइड बाय टाइम, टाइम किती आपला? तीस. मग हे पहा, याने जर याला डिवाइड केलं तर हा झिरो आणि हा झिरो कॅन्सल होईल, तीन एक तीन आणि तीन चौक किती आले? बारा. हा झिरो ठेवून द्यायचा, म्हणजे किती आले? फोर्टी. आणि आपला जो टाइम आहे मग तो कशामध्ये आला? सेकंड. म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आला आपलं? एक नंबरचं ऑप्शन करेक्ट आलं. चला पुढचा कोणता क्वेश्चन विचारलेला आहे आपण बघू आता. पुढच्या क्वेश्चन मध्ये बघा काय सांगितलं, एक बस चार तासामध्ये एकशे साठ किलोमीटर अंतर पार करते. आता सुरुवातीला बस दिलेली आहे आपल्याला, किती तासामध्ये म्हणले? चार तासामध्ये, म्हणजे टाइम किती घ्यायचा? फोर आवर घ्यायचा. त्याच्यानंतर किती अंतर म्हणले? अंतर म्हणजे डिस्टन्स, किती दिलं त्यांनी? एकशे साठ दिलं. आणि ते कशामध्ये बघा? किलोमीटरमध्ये. हे झालं बसचं. आणि एक रेल्वे, आता आपल्याला रेल्वे दिलेली आहे, रेल्वे पाच तासामध्ये म्हणजे रेल्वेचा टाइम दिलेला आहे, किती दिलेला आहे? पाच तास, म्हणजे कशात ते हवर. किती किलोमीटर जाते म्हणले? तीनशे वीस किलोमीटर अंतर, अंतर म्हणजे डिस्टन्स दिलं, किती दिलं? तीनशे वीस. आणि कशामध्ये दिलेलं आहे ते? किलोमीटरमध्ये दिलेलं आहे. पार करते. तर बस व रेल्वे यांच्या वेगाचे गुणोत्तर किती? गुणोत्तर म्हणजे रेशो विचारला व्हेलॉसिटीचा. मग सुरुवातीला आपल्याला कशाची व्हेलॉसिटी विचारलेली आहे? बस, आणि नंतर कशाची? रेल्वेची. मग इथं म्हणायचं velocity of bus divide by इथं म्हणायचं velocity of the railway is equal to. आता बसची व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटी म्हणजे काय असतं? Distance upon time. मग बस किती डिस्टन्स ट्रॅव्हल करते? एकशे साठ. आणि बसला किती टाइम लागतो? फोर. मग ही झाली बसची व्हेलॉसिटी. आता रेल्वेची व्हेलॉसिटी काढू. रेल्वे किती अंतर ट्रॅव्हल करते? तीनशे वीस. आणि किती टाइम लागतो त्याला तीनशे वीस ट्रॅव्हल करायला? पाच तास लागते. मग हे जर आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला दोघांच्या व्हेलॉसिटीचं काय भेटन? रेशो म्हणजे गुणोत्तर भेटेल बघा. मग आता चार एक चार आणि चार चौक किती झाले? सोळा. म्हणजे वरती किती आले? चाळीस डिवाइड बाय. आता पाचने जर तीनशे वीस ला डिवाइड केलं तर किती आले? चौसष्ट आले. मग आपण काय करणार? याला सिम्प्लिफाय करणार. मग अशी कोणती संख्या आहे का त्या संख्येने आपण या दोघाला भाग देऊ शकतो? तर आठ. आठने जर चाळीसला भाग दिला तर आठ पंचे किती झाले? चाळीस. आठ आठ किती झाले? चौसष्ट. म्हणजे आपल्याला गुणोत्तर किती भेटलं वेगाचं? पाच छेद आठ. म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आहे? दोन नंबरचा. चला आता पुढच्या क्वेश्चन मध्ये बघू आपण काय विचारलंय त्यांनी. पुढच्या क्वेश्चन मध्ये काय म्हणले? शीला फाईव्ह मीटर पर सेकंड या वेगाने चालत चालत अर्ध्या तासामध्ये मीनाच्या घरी पोहोचते. म्हणजे वेग दिला कोणाचा? शीलाचा. वेग म्हणजे व्हेलॉसिटी. आणि किती दिलेला आहे तो? फाईव्ह मीटर पर सेकंड. आणि किती तासामध्ये म्हणले? अर्ध्या तासामध्ये. मग टाइम लिहायचं इथं अर्धा तास म्हणजे वन हाफ काय असतं? हवर.
मीनाच्या घरी पोहोचते, तर शीलाच्या घरापासून मीनाच्या घराचे एकूण अंतर किती असेल? आपल्याला अंतर विचारलं म्हणजे काय विचारलं? डिस्टन्स. मग डिस्टन्स विचारलं म्हणल्यावर आपल्याला आता काय करायचं? बघायचं. आता पहा, व्हेलॉसिटी कशामध्ये दिलेली आहे? मीटर पर सेकंदमध्ये दिलेली आहे. आणि टाइम कशात दिलेला आहे? हवरमध्ये दिलेला आहे. मग आपल्याला काय करावं लागन? जी व्हेलॉसिटी आहे त्याला कशात कन्वर्ट करावं लागन? किलोमीटर पर हवरमध्ये. मग व्हेलॉसिटीला आपण कन्वर्ट करून घेऊ. किती velocity? Five metre per second. मग ह्या फाईव्हला जर एटीन डिवाइड बाय फाईव्ह ना मल्टिप्लाय केलं तर हे जे मीटर पर सेकंड आहे याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? किलोमीटर पर हवरमध्ये होतं. मग हे बघा, हे फाईव्ह गेले आणि हे फाईव्ह गेले, मग व्हेलॉसिटी किती भेटली आपल्याला? Eighteen kilometre per hour. Velocity किती भेटली? Eighteen kilometre per hour velocity भेटली. इथं कोण दिलेला आहे? टाइम दिलेला आहे. आता आपण कन्व्हर्जन का बरं केलं बघा, कारण व्हेलॉसिटी मीटर पर सेकंडमध्ये होती आणि टाइम हवरमध्ये होता आणि इथं सेकंडमध्ये होता, मग सेम होता का? नाही. मग आता इथं बघा आपण टाइम कशामध्ये करून घेतला? हवरमध्ये. मग आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. आता आपल्याला विचारलेलं काय बघा, अंतर विचारलं. अंतर विचारलं म्हणजे काय विचारलं? डिस्टन्स विचारलं. मग डिस्टन्सचा फॉर्म्युला काय आहे? Velocity into time. मग आता आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करणार. व्हेलॉसिटी किती आली? एटीन आली. इंटू टाइम, टाइम किती दिलेला आहे आपल्याला? वन हाफ म्हणजे हाफ आवर दिलेला आहे. मग आता हे पहा, बे एक बे बे नऊ अठरा, म्हणजे आपला टाइम किती आला? नाईन. आणि हा जो टाइम आहे, सॉरी डिस्टन्स, हे जे डिस्टन्स आहे हे कशामध्ये आलेलं आहे? किलोमीटरमध्ये आलेलं आहे. डिस्टन्स कशामध्ये आलेलं आहे? किलोमीटरमध्ये. आता बघा पुढच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू काय विचारलं ते. पुढचा क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, पाचशे साठ मीटर लांबीची एक आगगाडी, लांबी दिली म्हणजे डिस्टन्स दिलं, कोणाचं? आगगाडीचं. किती ते? पाचशे साठ मीटर आहे. बहात्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने, वेग दिला म्हणजे व्हेलॉसिटी दिली, किती दिली? बहात्तर प्रति तास म्हणजे काय? किलोमीटर प्रति तास म्हणजे काय? किलोमीटर पर हवर. ही झाली व्हेलॉसिटी. आणि पहा बरं पुढं काय म्हणले, या वेगाने गेल्यास तिला तिच्या मार्गातील एक सिग्नल ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? वेळ लागेल म्हणजे कोण विचारला आपल्याला? टाइम विचारला. आता आपण जर बघितलं तर टाइम सगळा कशामध्ये दिलेला आहे? सेकंदमध्ये दिलेला आहे. डिस्टन्स कशात दिलेला आहे? मीटरमध्ये. परंतु व्हेलॉसिटी बघा बरं कशात आहे? किलोमीटर पर हवरमध्ये. मग आपण ही जी व्हेलॉसिटी याला कशात कन्वर्ट करावं लागेल? मीटर पर सेकंद, कारण डिस्टन्स मीटरमध्ये, टाइम सेकंदमध्ये, मग व्हेलॉसिटी किलोमीटर पर हवरमध्ये घेऊन चालणार का? नाही, त्याला कशात कन्वर्ट करायचं? Metre per second. मग आपण व्हेलॉसिटीला कन्वर्ट करून घेऊ. Velocity seventy two kilometre per hour आहे. आता याचं कन्वर्जन कशात करायचं? मीटर पर सेकंदमध्ये. मग याला किती ना मल्टिप्लाय करतो आपण? फाईव्ह बाय एटीन ना. मग याचं कन्वर्जन कशामध्ये होतं? मीटर पर सेकंदमध्ये. मग हे बघा अठरा एक अठरा आणि अठरा चौक किती? बहात्तर, आणि चार पंचे किती झाले? वीस. म्हणजे आपली व्हेलॉसिटी किती झाली? वीस मीटर पर सेकंद. ही झाली आपली व्हेलॉसिटी. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे? डिस्टन्स दिलेलं आहे. आणि विचारलं काय आपल्याला? टाइम विचारला. बघा काय विचारलं?
टाइम विचारला म्हणजे वेळ विचारला. मग टाइम म्हणजे काय असतं बघा, time is equal to distance upon velocity. Time म्हणजे काय असतं? Distance upon velocity. मग डिस्टन्स किती बघा बरं, पाचशे साठ. मग इथं लिहायचे पाचशे साठ. आणि व्हेलॉसिटी किती बघा बरं, व्हेलॉसिटी आहे ट्वेंटी. मग इथं किती लिहायचे? ट्वेंटी. मग आता हे पहा, हा झिरो आणि हा झिरो काय झाला? कॅन्सल झाला. आणि दोन्ही जर छप्पनला डिवाइड केलं तर किती आले? अठ्ठावीस आले. अठ्ठावीस सेकंद हा आपला काय झाला? टाइम. मग कोणतं ऑप्शन करेक्ट आलं? फोर नंबरचं. आता बघा पुढच्या क्वेश्चन मध्ये काय म्हणले. पुढचा क्वेश्चन जर आपण बघितला तर पुढच्या क्वेश्चन मध्ये बघा काय म्हणले. हे पहा, पुढच्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, एक ट्रेन बहात्तर किलोमीटर हवर ए वेगाने गेल्यास ती तिच्या मार्गातील एक झाड आठ सेकंदात ओलांडते. म्हणजे ट्रेनचा वेग दिलेला आहे, किती दिलेला आहे? वेग म्हणजे व्हेलॉसिटी किती दिलेली आहे? बहात्तर किलोमीटर पर हवर. ही ट्रेनची काय दिलेली आहे आपल्याला? व्हेलॉसिटी दिलेली आहे. तिच्या मार्गातील एक झाड आठ सेकंदात ओलांडते. आठ सेकंद म्हणजे टाइम दिला, किती दिला? आठ सेकंद दिला. पुढं काय म्हणले ते, तर त्या ट्रेनची लांबी किती, म्हणजे आपल्याला डिस्टन्स विचारलं. काय विचारलं? डिस्टन्स विचारलं. मग आपण जर बघितलं तिथं टाइम सेकंदमध्ये आणि व्हेलॉसिटी किलोमीटर पर हवरमध्ये. मग इथं हवर आहे, इथं सेकंद आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, या हवरचं कन्व्हर्जन सेकंदमध्ये करावं लागेल. मग कसं करायचं, velocity is equal to seventy two kilometre per hour आहे, याचं कन्व्हर्जन जर मीटर पर सेकंदमध्ये करायचं असेल तर याला कितीनं मल्टिप्लाय करायचं, फाईव्ह बाय एटीन ना. मग किलोमीटर पर हवरचं कन्व्हर्जन कशात होईल, मीटर पर सेकंदमध्ये. मग अठरा एक अठरा आणि अठरा चौक बहात्तर आणि चार पंचे किती होते, वीस. म्हणजे व्हेलॉसिटी किती झाली, वीस मीटर पर सेकंड. व्हेलॉसिटी किती झाली, वीस मीटर पर सेकंड. ही झाली व्हेलॉसिटी. त्याच्यानंतर इथं दिलेला आहे टाइम आणि विचारलं काय आपल्याला, डिस्टन्स. काय विचारलं, डिस्टन्स. मग डिस्टन्सचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. डिस्टन्स म्हणजे काय, व्हेलॉसिटी इंटू काय असतं, टाइम असतं. मग याच्यामध्ये व्हॅल्यू टाकून देऊ आपण. व्हेलॉसिटी बघा आपली किती आहे, ट्वेंटी. मग इथं लिहायचे ट्वेंटी इंटू टाइम. टाइम किती आहे आपला, टाइम किती, एट सेकंड. मग ट्वेंटी इंटू एट. मग बघा ट्वेंटी इंटू एट किती झाले, ट्वेंटी इंटू एट किती झाले, वन सिक्स्टी. आणि हा जो हे जे डिस्टन्स आहे हे कशात आलेलं आहे, मीटरमध्ये. मग आन्सर कोणतं आलं, वन सिक्स्टी मीटर. धन्यवाद. तर नंतर आपण भेटूया पुढील सेशनमध्ये.